नमस्कार बांधवांनो, खरं तर तुमच्या समवेत अ, सुसंवाद साधण्याचं प्रमुख कारण आज असं आहे की काल एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अर्थात D.I.E.T यांचे शिक्षण परिषद अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कधीही घ्या, त्यासाठी त्यांनी अ, ठराविक स्पेशल दिवस ठरवलेला नाही आहे. तशा सूचना केंद्र स्तरावर सर्व गट शिक्षण अधिकारी यांना तालुका स्तरावर करण्यात आलेले आहेत. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व पालकांना विनंती करू इच्छितो किंवा सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की या शिक्षण परिषदा ज्या काही आहेत यामध्ये आपल्या पाल्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी आपण आपल्या स्तरावर सर्व गट शिक्षण अधिकारी यांना पत्र देऊन कळवण्यात यावं की शालेय कार्यदिनी ही शिक्षण परिषद ठेवण्यात येऊ नये, कारण एक दिवस कार्यदिन हा वाया जातोय. जर अशा पद्धतीच्या चुकीच्या सवयी प्रशासनाला लागल्या तर येणाऱ्या काळात दररोज वेगवेगळ्या पत्रान्वये शासनाचे नवनवीन उपक्रम असतात आणि या उपक्रमाच्या माध्यमातून जे काही अध्यापनाचे महत्त्वाचे कार्यदिन आहेत हे कार्यदिन वाया जात आहेत. यासाठी जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील सर्व शिक्षक बांधव यासाठी वैतागून गेलेले आहेत. परंतु सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. प्रत्येकजण या गोष्टीसाठी नकारात्मक आहे, परंतु शासनाचा ध्येयधोरण जे असतील कदाचित यामागे चांगलाही उद्देश असेल, आम्ही त्याला विरोध करणार नाहीत. परंतु यातून मराठी माध्यमाच्या शाळातील जे काही विद्यार्थी आहेत यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, आम्ही वारंवार सांगत आहोत. परंतु याकडे कसल्याही प्रकारचं म्हणजे लक्ष दिल्या जात नाही, जाणीवपूर्वक या गोष्टीकडे दुर्लक्ष सातत्याने करत आलेले आहेत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी तमाम महाराष्ट्रातील तमाम परभणी जिल्ह्यातील पालकांना आव्हान करू इच्छितो की तुम्ही ज्या काही हो होऊ घातलेल्या शिक्षण परिषद आहेत या शिक्षण परिषदांमध्ये आमच्या विद्यार्थ्याचे जे काही कार्यदिन आहेत हे कार्यदिन वाया जाणार नाहीत याची सर्वांनी दक्षता घ्यावी. मी माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी यांचे आज मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी ठराविक कार्यदिनीच ठेवावी असा त्या पत्रामध्ये उल्लेख केलेला नाही. म्हणून जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था प्राचार्य तसंच त्यांची जी काही टीम असेल त्यांचे खरंच धन्यवाद. आणि आम्ही आता एक तारखेला सॉरी तीन तारखेला आम्ही माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना एक निवेदन देऊन कळवणार आहोत की जे काही शिक्षण परिषद आहेत तुम्ही तुमच्या स्तरावर ह्या शालेय कार्यदिनी यामधून विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी शालेय कार्यदिनी ठेवून ठेवण्यात येऊ नये असं आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. किंवा दुसरा बेस्ट वे किंवा दुसरा खूप चांगला पर्याय की जे काही शिक्षण परिषदेमधून शिक्षक बांधवांना जो काही संदेश द्यायचा आहे यूट्यूबच्या माध्यमातून किंवा गुगल मीटद्वारे किंवा एखाद्या सरकारने ॲप लॉन्च करावं, त्या ॲप लॉन्चच्या माध्यमातून तुम्हाला शिक्षण परिषदा ऑनलाईन घेता येतील, ज्यामुळे तुमचाही वेळ वाया जाणार नाही, सरकारचाही खर्च व्यर्थ जाणार नाही आणि पालकांचे पाल्यांचेही शैक्षणिक नुकसान होणार नाही. ठीक आहे, धन्यवाद. सत्यमेव जयते.